ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
अंबरनाथमध्ये सार्वजनिक गणेशोत्सवानिमित्त भटके विमुक्त सामाजिक संस्था अंतर्गत बंजारा मित्र मंडळ आयोजित महाआरती व महाप्रसाद भोग भंडारा कार्यक्रम करण्यात आला. हा कार्यक्रम अंबरनाथ पश्चिम वंजारा वस्ती मोरोली गाव या ठिकाणी पार पडला. या प्रसंगी महाआरतीचा बहुमान रवींद्र शेलार यांना मिळाला. या महाआरती व महाप्रसादाला परिसरातील गणेश भक्त, समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मंडळाच्या कार्यक्रमाला भटके विमुक्त समाजाचे भूषण उर्फ रिंकू गारुंगे भाट यांनी तसेच राजकीय सामाजिक क्षेत्रातील नामवंत मार्गदर्शक अविनाश शुक्रे, कंजारभाट समाजाच्या तसेच भटके विमुक्त समाजाच्या प्रश्नावर आवाज उठवणारे विनोद तमायचीकर, मोरोली गावातील समाजसेवक व्यावसायिक संजय मगर, तक्षशिला न्यूजचे हर्षद पठाडे यांनी भेट दिली. मंडळातर्फे सर्व मान्यवरांचा शॉल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच कुठलाही उत्सव साजरा करण्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन सामूहिक प्रयत्नातून एकमेकांचा उत्साह वाढवला तर कुठलाही कार्यक्रम यशस्वी होतो, असे सुंदर डांगे यांनी सांगितले. भटके विमुक्त समाजाचे रिंकू गारुंगे यांनी समाजाला योग्य दिशा देण्यासाठी सर्वांनी मिळून प्रयत्न केल्यास नक्कीच यश मिळेल. जसे सार्वजनिक उत्सव साजरा करताना प्रत्येकजण वेगवेगळ्या जबाबदाऱ्या पार पाडतात, तसेच सामाजिक उपक्रमातही सर्वांनी सहभागी होऊन आपल्या जबाबदाऱ्या पार पाडल्या पाहिजेत, असे मत कंजारभाट समाजाचे विनोद तामायचीकर यांनी मांडले. आपले यश हे आपल्या हातात असते, हे आज बंजारा मित्र मंडळाच्या कार्यकर्त्यांनी गणेशोत्सवाच्या सजावटीतून दाखवून दिले, असे समाजसेवक संजय मगर यांनी सांगितले. आपला उद्देश स्पष्ट आणि विकासाभिमुख असला की यश हमखास मिळते, असे गौरवोद्गार मंडळाच्या कार्यकर्त्यांना उद्देशून अविनाश शुक्रे यांनी व्यक्त केले. या मंडळाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल बंजारा मित्र मंडळचे अध्यक्ष संजय डांगे यांनी सर्व मान्यवरांचे आभार व्यक्त केले. याप्रसंगी मंडळाचे उपाध्यक्ष अरुण जाधव, सचिव प्रशांत जाधव, खजिनदार अजय डांगे, महेश डांगे, कृष्णा डांगे, दिनेश जाधव, जतीन डांगे, साहिल जाधव, साईदीप डांगे, क्रिश जाधव यांनी पुढाकार घेतला, अशी माहिती मनीलाल डांगे यांनी दिली. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.